कोल्हापूर जिल्ह्यातील धरण क्षेत्रासह शिरोळ तालुक्यामध्ये काहीसा अपवाद वगळता पावसाचे प्रमाण कमी असले तरी धरण क्षेत्रातून होत असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये संथगतीने वाढ होत चालली आहे. या नद्यांमध्ये अजूनही अंदाजे 4 ते 5 इंचाने वाढ होत असून शिरोळ तालुक्याला महापुराचा विळखा घट्ट होत चालला आहे. नरसिंहवाडी कुरुंदवाडसह तालुक्यातील अनेक गावांना बेटाचे स्वरूप प्राप्त झालंय. नरसिंहवाडी कुरुंदवाड मार्गावर तसेच दिनकरा यादव पुलावरती पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तालुक्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी NDRFची टीम सज्ज असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. तसेच तालुक्यातील भुईमूग, सोयाबीन पिकासह भाजीपाल्यांमध्ये महापुराचं पाणी साचून राहिल्याने पिके कुजण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागणार आहे. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.